मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांची नाराजी दूर, केंद्रातील मोदी सरकार आपल्या तिसऱ्या कार्यकाळात हा निर्णय घेणार, पगारात होणार मोठी वाढ. नेमका कोणता निर्णय केंद्रातील मोदी सरकार घेणार आहे ते जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, लोकसभा निवडणुकीचा निकाल नुकताच जाहीर झाला असून पुन्हा एकदा केंद्रात भाजप प्रणित NDA सरकार स्थापित केले आहे. नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतलेली आहे. यंदाच्या निवडणुकीत मात्र परिस्थिती पूर्णपणे बदलली होती. मोदी करिश्मा अजूनही भारतीय जनता पक्षाला यंदाच्या निवडणुकीत बहुमताचा आकडा पार करता आला नाही. शेतकऱ्यांची आणि सरकारी कर्मचाऱ्यांची नाराजी दूर करण्याचा मोदी सरकारचा प्रयत्न राहणार आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार केंद्रातील मोदी सरकार लवकरच नवीन वेतन आयोग लागू करणार अशी शक्यता आहे. यासाठीच्या समितीची स्थापना चालू वर्षात होईल असा दावा देखील मीडिया रिपोर्टमध्ये केला जात आहे. सातवा वेतन आयोग हा 2016 मध्ये लागू झाला होता. त्यानुसार आता आठवा वेतन आयोग हा 2026 मध्ये लागू होणे अपेक्षित आहे. मात्र केंद्रातील मंत्र्यांच्या माध्यमातून अनेक वेळा आठवा वेतन आयोग लागू करणे सरकार दरबारी विचाराधीन नसल्याचे म्हटले गेले होते. मात्र निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला फटका बसला असल्याने आता सरकारी कर्मचाऱ्यांची ही मागणी लवकरच पूर्ण होऊ शकते अशी शक्यता आहे. या चालू वर्षी आठवा वेतन आयोगासाठीच्या समितीची स्थापना होईल आणि 2026 पर्यंत आठवा वेतन आयोग लागू होईल असा दावा होत आहे. आणि असं झालं तर कर्मचाऱ्यांना 3.68 पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे पगार दिला जाईल आणि त्यांच्या पगारात मोठी वाढ होणार आहे. सध्या 2.57 पटनुसार 18,000 रुपये हा किमान मूळ पगार आहे. परंतु जर फिटमेंट फॅक्टर 3.68 पट झाला तर किमान मूळ पगार हा 26,000 वर जाणार आहे. तर मित्रांनो, या आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.